नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले मिनी ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गावाकडील दैनंदिन जीवन कसे असते हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. सकाळी उठल्यावर जनावरांना वैरण टाकणे, पेंड ठेवणे, रोजची कामं सकाळची. चाललो होतो रानात. रानात आपल्याला होतं थोडं काम, थोडं म्हणजे भरपूर काम होतं. हे बघा आपली ऊसाची लागण केलेली. लागण करून जवळपास एक 12 दिवस झाले होते. थंडीमुळे काय जास्त ऊस अजून फुटला नव्हता. म्हटलं घ्यावं औषध सोडून. थोडं फिल्टरचं काम होतं, ते केलं.
ह्युमिक आणि जर्मिनेटर घेतले होते. पांढऱ्या मुळीसाठी एकदम उत्तम फर्टिलायझर्स आहे. घेतलं औषध कालवून. मग काय, आपण काय डायरेक्ट विहिरीवरूनच औषध सोडतो. दिलं औषध सोडून. हे बघा, आपल्याकडे परवीन शेट आले होते उसाला तणनाशक फवारायला. विषय हार्ड असतो. दिवसात 4 बॅलर ओकेच काम. 700 रुपये बॅलर. घेतलं औषध बनवून. कामाला सुट्टी नसते अजिबात. भरला पंप, व्हायब्रेटरचा पंप होता पेट्रोलवरचा. केली टाकी फुल, चला फवारायला. मग काय, घेतला पंप बोखांडी, चालू केलं फवारायला. आता काय थांबत नाही.
चला, आपला होतं सोलारच पाहिजे होतं पूर्ण. मायक्रो न्यूट्रिएंट दिलं सोडून, बघू शकता तुम्ही. चला म्हटलं टेंभुर्णीला काम होतं. टेंभुर्णीला गेल्या वडापावचा काय मोह आवरला नाही, म्हणलं वडापाव खाल्ली, भजी. मग काय राहिलं मेन काम, आपल्याला घ्यायचं होतं STP डाळिंब फवारण्यासाठी. केला एक STP final इंजिनवाला. मग काय STP नेला, टाकलं फवारून डाळिंब. कसा आहे प्रेशर, एकच नंबर. कसा होतो दुरळा, विषय हार्ड आहे.
बघा बघा काय आणलंय, कोंबड्यांना खायला रताळी, वांगी, रताळी, अजून काय द्राक्षे, बॉक्स पॅकिंग द्राक्षे. मित्रांनो, हा सगळा मटेरियल मॉलमधील वेस्टेज आहे, रिजेक्ट केलेला माल आहे, कोंबड्यांना खायला आणलेला आहे. कमी खर्चात, सगळं बजेटमध्ये. हे बघा, हे म्हणतंय कोंबड्यांना आणि मला तुला देतील रे परत. बघा देशी कोंबड्या एकदम ओके. रताळी खाली करायला चालू आहेत. कसं आहे वेस्टेज माल. पोरं बी चकित झाली, नेमकं आणलंय काय. तुम्हाला नाही रे आणलं खायला, कोंबड्यांना खायला आणलं. पळू नका इकडे तिकडे.